हे मी तुम्हाला का सांगायला लागलोय, वास्तविक पाहता बघितलं तर बालाजी पाटील साहेब पण निवडणुका लागल्यात. पाटील साहेब, मी ज्या भागामध्ये राहतो त्या भागामध्ये नगरसेवक किंवा बाकीचे जे मंडळी आहेत, जे एवढ्या दिवसापासून सांभाळलेली माणसं आहेत, तर ते म्हणतात बाबा तुम्ही आलं पाहिजे, पण तशी परिस्थिती त्या ठिकाणची नाही. हे प्रशिक्षणार्थी महत्वाचे आहेत. निवडणुका पुढच्या 5 वर्षांनी लागतील, परत पुन्हा निवडणूक लढतील, पण हे प्रशिक्षणार्थीची भाकर जर गेली तर पुन्हा भाकर मिळणार नाही. मग आम्ही जर एवढा विचार करत असेल तर तुम्ही सर्वांनी ह्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था केलेली आहे, पाण्या टँकरची व्यवस्था केलेली आहे, चटई गाडीमध्ये आहेत. तुम्हाला सर्वांना सांगितलं की जावा त्या गाडीमध्ये चटई आहेत, चटई आणा, हातरा बसा, ते देखील जमिना. गाडीमध्ये चटई आहेत तरी देखील आपण कुठेही बसतो, कुठेही लोटतो, काही गरज नाही. आपण सर्वांनी शांत आणि संयमी पद्धतीने हा लढा लढायचा आहे. तुम्हाला वाटतंय का उद्याच्याला संख्या वाढेल आपल्याला? वाढेल का? उद्याच्याला रोज संध्याकाळी अशाच पद्धतीने आपण बसायचं आहे. किती ते सुरक्षितपणे जातील, त्यांच्यासोबत महिला पोलीस असतील, पोलीस अधिकारी असतील, ते त्यांना तिथपर्यंत पोच करतील, त्यात मात्र शंका नाही. पण माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वजण मी जिथं थांबतोय त्या ठिकाणी थांबणार का? तुम्ही थांबणार का? का कुठं जाणार दुसरीकडे? बघा, पर्यायी व्यवस्था काय केलेली आहे का? नाही ना? तर आपण सर्वांनी 100% साथ द्यावी. आज सकाळी एकाने फोन केला मला, मला म्हणले बाबा आज आंदोलन आहे का म्हणले. मी म्हणलं चाकूरकर साहेबाला फोन करतो आणि विचारतो आज आहे का नाही. नाही नाही, मी म्हणले ते काल लाईव्ह मध्ये बघितलं होतं, आंदोलन आहे म्हणून सांगितले म्हणले, मग आम्ही येऊ का कसं काय करू? मी म्हणलं मला नेमकं काय माहित नाही, मी पण आताच चाललोय म्हणलं. म्हणजे ही परिस्थिती प्रशिक्षणार्थी जर झाली, आपण खूप शिकलेले आहात मंडळी, आपल्याला फक्त टायमिंगने ज्या काळामध्ये ज्या ठिकाणी आपण राहतो, ज्या ठिकाणी वावरतो त्या भागामधून आपण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना संघर्ष खूप आपल्या नशिबाला. पाटील साहेबासारखे अनेक मंडळी रोज 2 दिवसाला एकदा मठाला येऊन 1000-2000 रुपये दक्षिणा देऊन महाराज मठामध्ये आशीर्वाद देत बसला असतो तरी पण निवांत झालं असतं. पण सगळ्या बारीक आणि बारीक गोष्टी आपण ह्या ठिकाणी घेऊन ह्या प्रशिक्षणार्थीला कुठलाही त्रास होऊ नये अशा पद्धतीची वास चांगला यायला हा ना, वास आमटीचा वास चांगला यायला नाही. हा, माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण चांगल्या पद्धतीने सहकार्य करावं एवढी माफक अपेक्षा या ठिकाणी करतो. 100% पाटील साहेब, 100% आपण अनेक आपण भेटलो, अनेक नेत्यांना भेटलो, पण आपल्याला निगेटिव्ह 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 सातत्यपूर्वक आहे. पण ह्या 2 दिवसामध्ये परिस्थिती बघतात कुठेतरी पॉझिटिव्ह निकाल लागण्याचे चान्सेस आहेत. त्यामध्ये काय माहिती मिळते, कुठला शब्द भेटतोय, त्यावर आपण पुढली दिशा आपण या ठिकाणी ठरवून नियोजन करणं गरजेचं आहे. आणि त्या संदर्भात आपण चर्चा देखील आपण या ठिकाणी करू. आपण सर्वांनी साथ देणार का? नक्की देणार? बरं, आता मला सांगा, नंदुरबारवरून मोठ्या संख्येनं या ठिकाणी प्रशिक्षणार्थी आले, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. त्यानंतर धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा आणि संभाजीनगर जिल्हा ह्या जिल्ह्यातून पण चांगल्या पद्धतीने प्रशिक्षणार्थी आले, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. सातारा जिल्ह्यामधून पण मला वाटतंय खूप लांबचा जिल्हा आहे, तरी देखील त्या ठिकाणावरून पण प्रशिक्षणार्थी आले, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आपण धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा आणि लातूर जिल्हा यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. नांदेड जिल्हा, चंद्रपूर जिल्हा, गडचिरोली जिल्हा यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. नागपूरच्याने हात वरती करा.
चॅनल ना बंद पडून जावं.
ए भाऊ,
गुरुजन.
आता मी साहेब हात वरती करायला होतो. नागपूरचे कोण आहे का? नागपूरचे कोण नाही.
हो द्या, हो द्या, चालेल तुमच्यासाठी काय पण.
मुंबईचे कोण आहे का? मुंबईचे, मुंबईचे कुठे आहेत?
<laughs>
Johnny Johnny yes papa, smoking sugar no papa आहेत. ठाण्याचे आहेत का? ठाण्याचे? पालघर, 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 रायगड, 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 रायगड नाही, रत्नागिरी, सिंधुदुर्ग नाही, सांगली नाही, सोलापूर हात वरती करा. अहिल्यानगर 200 प्लसचा आकडा होता का साहेब? आहेत ना? आहेत ना? वाशिम जिल्हा. बरं, मी आता जिल्ह्याची नावं घेतो, हात वरती करा. ठीक आहे. सोलापूर जिल्हा हात वरती करा. सोलापूर जिल्हा हात वरती करा. बर, राहू देल.
नाही, कोणीच नाही.
धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा,
आहे आहे. नाही.
नांदेड जिल्हा. अरे वा वा, अरे वा वा, टाळ्या वाजवा. हिंगोली, हिंगोली, हिंगोली. अरे कबाडी साहेब कुठे दिसतात की? परभणी, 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 बीड, बीड, जालना, बुलढाणा, अकोला, अकोला, अमरावती, अमरावती. साहेब ते मध्ये एक आश्वासन भेटलं होतं आपल्याला 4000, ते कुठलं का हो? हा, यवतमाळ, यवतमाळ, ओ यवतमाळ कुठे आहेत? जरा उठून उभा राहा दादा, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. धाडस केले बघा. चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, वर्धा, धुळे. सगळे उद्या सकाळी दिवस उगाला न सांगता जावा. हात खाली करा. सगळे नंदुरबारचे प्रशिक्षणार्थी उद्या सकाळी न सांगता सगळेजण सकाळी जावा आणि निवांत या, कारण तुम्ही गेल्यानंतर आम्ही जातोय फक्त. तुम्हाला आमची विनंती आहे, हा गड फक्त तुम्हीच राखू शकताय, नाहीतर कोण राखू शकत नाही. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की शांत आणि संयमी पद्धतीने ह्या ठिकाणी आपण सर्वांनी सहकार्य करावं एवढी माफक अपेक्षा या ठिकाणी करतो. आणि ज्यांच्याकडं जे पुस्तक प्राप्त झालेलं आहे ते पुस्तक ज्यांनी कुणी आणलं असतील येताना सोबत ते रजिस्टरला वाढण्यासाठी ते जमा करायचं आहे. आणले का पुस्तक? पुस्तक आणले का? ओ पुस्तक आणले का? कुणी कुणी पुस्तक आणले त्यांनी मला येऊन त्याच्या बाजूला भेटा. भेटणार का? किती जिल्ह्याने आणले पुस्तक? नांदेड, अजून अकोला, अकोला आणले का? अकोला आणले का? अरे वा. आता ठाणे जिल्हा, बरोबर, ओके ओके, टाळ्या वाजवा. ठाणे जे आहेत ताई, हो ताई, काय अडचण नाही. दादा मी काय म्हणतोय, ज्यांच्याकडे पुस्तक दिले होते रजिस्टरचे ते तयार झालेले असतील त्यांनी मला भेटावं. त्यावरती पुढचं अजून आपल्या नियोजनच्या अनुषंगाने जे लिस्ट तयार करायचे आहे ते करणं गरजेचं आहे. फक्त 1200 लोकांची नाव आले सर. किती? 1200.
थांबा थांबा, अरे अरे.
काय झाले?
काय साप निघाला काय?
हा? आहे ना, आहे की.